नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये आता रॉकीला मारलेले ते गुंड आता बर्फाचा गोळा खाण्यासाठी त्याच आता बागेमध्ये आलेले असतात आणि शिवा आता पाना गँगला शोधत असते. तेवढ्यात आता शिवा ही पाना गँग समोर येते तर बोट करत पाना गँग आता ते गुंड शिवाला दाखवतात. तो गुंड म्हणत असतो की त्याने पैसे मागितले ना, आता दाखवतोच त्याला. आणि तेवढ्यात आता इकडे पाना गँग बोट करत त्या गुंडांना दाखवतात. शिवा तिचा मोबाईल आता साडीच्या पॉकेटमध्ये घालते. तर अगोदर पाना गँग आता त्या गुंडांसमोर येतात आणि त्यानंतर आता पाठीमागून शिवा तिथे येते. तेव्हा ते गुंड आता त्यांच्याकडे बघत म्हणतात की ए, हे चिल्लर कोण आहे? तर डिप्पर म्हणतो की ए, चिल्लर कोणाला म्हणतोस? आणि लगेच तो गुंड म्हणतो की हा तोच मुलगा आहे रे ज्याचा ज्याच्या मित्राचा आपण हात तोडला होता. आणि तेवढ्यात हसतच तो गुंड म्हणतो की आता यांचा फुगा तोडायचा आहे. तर शिवा म्हणते की हात तर लावून दाखव. आणि मग फुगा फोडायचा किंवा तोंड फोडायचं का ते लांबच राहिलं असे शिवा त्या गुंडाला बोलताच तो गुंड आता हसू लागतो. आणि तेवढ्यात पाठीमागून सीताई तिथे आलेली असते आणि सीताई आता ती सगळं बघत असते. आणि इकडे आता शिवा म्हणते की फक्त तू त्याचा हातच नाही जोडला तर त्याची वर्षाची मेहनत तू वाया घालवलीस. I A S होणार होता, त्याला ट्रेनिंगला जायचं होतं आणि आमच्या वस्तीत राहून त्याने इथपर्यंत तो आला होता. आणि शिवा म्हणते की मला त्याला I A S होताना बघाय बघे बघायचं होतं, पण तुमच्यासारखे लोक ना असे मागे खेचतात. तर लगेचच तो गुंड आता वाकडे तिकडे तोंड करत म्हणतो की ओ, आम्हाला माहीतच नव्हतं. आणि त्यानंतर बोट करत आता शिवा म्हणते की नाही, मी तुम्हाला तुमच्या चुकीची माफी मागायला लावली तर नाव शिवा लावणार नाही. सीताई आता ते सगळं बघत असते. आता पाना गँग सगळे हसू लागते आणि डिप्पर म्हणतो की उंदीर बघितला का, तशी आता तुमची हात हालत होणार आहे. आणि आता पाना गँग त्या गुंडांना हसू लागतात. तर आता ते गुंड देखील हसू लागतात. तेवढ्यात तो दुसरा गुंड म्हणतो की ए लडकी निकल यहाँ से. आणि लगेच त्या बर्फाच्या गोळ्याच्या गाडीवरील बाटली घेऊन ती कलरची बाटली आता जोराने शिवा त्या गुंडाच्या डोक्यात मारते. सीताई ते सगळं बघत असते आणि त्या गुंडाच्या डोक्यात मारताच इकडे पाना गँग खुश होऊन हसू लागते. आणि आता तो गुंड आता स शिवाला मारण्यासाठी येताच आता शिवा एकाच बुक्कीमध्ये त्याचे थोबाड फोडते तर तो गुंड खाली पडतो. तिसऱ्या गुंडाच्या डोक्यात आता शिवाने बॉटल मारलेली असते. आणि त्यानंतर आता चौथा गुंड येताच एक ताट उचलून शिवा त्या गुंडाच्या डोक्यात मारते आणि नंतर एक एकाला आता धपाटे घालत कुत्र्यासारखी सगळ्यांची शिवाने धुलाई केलेली असते. सीताई आता शिवाचा तो सगळा माराय मारण्याचा नजारा बघत असते आणि सीताईला वाईट वाटत असते, पण शिवा आता रॉकीच्या प्रेमाने सगळ्या गुंडांवर तुटून पडलेली असते. त्यानंतर आता एक गुंड हा शिवाला धरतो आणि आता शिवाला मान धरून शिवाला पाठीमागे लोटत असताना गाडीतील त्या दोन रंगाच्या बाटल्या घेऊन आता त्याच्या तोंडावर मारते आणि ती बाटली त्याच्या तोंडावर मारताच तो गुंड आता खाली कोसळतो. आणि आता शिवाचा तो कारनामा बघून सीताई तर थक्कच झालेली असते. आणि आता ज्या गुंडाने रॉकीचा हात मोडलेला असतो त्या गुंडाला धरून त्याचा हात आता वाकवत त्या गुंडाला मारून आता शिवाने खाली पाडलेले असते. आणि आता शिवा त्याला म्हणते की तू माझ्या भावाला मारलंस, तर तो गुंड म्हणतो कोण भाऊ? तेवढ्यात आता शिवा ही रॉकीला हाक मारते आणि रॉकी हात मोडलेला घेऊन आता त्यांच्या समोर आलेला असतो. रॉकीचा हात मोडलेला बघून आता तो गुंड रॉकीकडे बघू लागतो. तर शिवा म्हणते की हा माझा भाऊ, याची एवढ्या वर्षाची मेहनत वायाला गेली, त्याचं आय एसचं ट्रेनिंग होतं आणि तू त्याचा हात मोडलास. तर तो गुंड आता रॉकीकडे बघू लागतो, तर रॉकी त्या गुंडाकडे. आणि त्यानंतर आता शिवा म्हणते की हे सगळं तुला कोणी करायचं सांगितलं? तो गुंड म्हणतो मला माहिती नाही. राग येऊन आता शिवा म्हणते तुला माहिती नाही काय? आणि जोराने शिवा आता तिचा पाय त्या गुंडाच्या हातावर मारते आणि त्या क्षणी तो गुंडाचा हात आता मोडलेला असतो आणि तो गुंड मोठ्याने ओरडू लागतो. आणि आता तो गुंड म्हणतो की मला त्याचं नाव नाही माहिती. पटकन आता शिवा पुन्हा त्याचं थोबाड फोडते आणि थोबाड फोडता क्षणी तो गुंड म्हणतो की मला त्याचं नाव नाही माहिती पण मला त्याचं घर माहिती. आता त्या गुंडाची कॉलर पकडत शिवा त्या गुंडाला फरफटतच सीताईसमोर ओढून आता घेऊन जाऊ लागते. शिवा म्हणते की घर माहिती ना, चल दाखव मला घर. आणि आता सीताईसुद्धा त्या गुंडांच्या पाठीमागून आणि शिवाच्या पाठीमागून जाऊ लागते. आणि त्यानंतर आता त्या वस्तीतून जात असताना तो गुंड त्याच्या हाताला धरून ओरडतच असतो आणि शिवा त्याला घेऊन जात असते, पाठीमागून सीताई येत असते. वस्तीतील सगळे लोक आता बघत असतात आणि शिवाचा तो रुद्रावतार बघताच आता ते लोक म्हणतात किती भयानक आहे हे आणि कुणाची सून आहे काय माहिती. सीताई आता ते सगळं ऐकून आता शिवाच्या पाठीमागे येत असते. रडतच तो गुंड आता त्या घराकडे बोट दाखवत आता तिथे शिवाला घेऊन आलेला असतो आणि ते त्यांचंच देसाईंचं घर असते. रडतच तो गुंड म्हणतो की हेच ते घर आणि इथल्याच माणसाने मला सांगितलं होतं. तेव्हा शिवाला धक्का बसतो आणि त्या घराकडे बघत आता शिवा म्हणते की कोणी सांगितलं होतं, तर तो गुंड आता घराकडे बघू लागतो. आणि आता टेरेसवर लक्ष्मण आणि सुहास आता फाईल बघत उभे असतात. तो गुंड त्यांच्याकडे बघतो आणि बोट करत म्हणतो की ते बघा त्यांनी मला सांगितलं. पण त्याच वेळेस आता सुहास त्यांना बघतो आणि पटकन आता सुहास पाठीमागे जातो. तर तिथे फक्त आता एकटा लक्ष्मण दिसलेला असतो आणि आता त्या गुंडाने हात करता शिवाला आता लक्ष्मण दिसतो का. शिवा म्हणते की खरं सांग बरं का, तर तो गुंड म्हणतो हो हो त्यांनीच मला सांगितलं. तर आता शिवा लक्ष्मणकडे बघत म्हणते की काका हे सगळं काकानी केलं. आणि आता लगेच शिवा त्या गुंडाला सोडून देते, तर तो गुंड पळून जातो. इकडे पाना गँग आता लक्ष्मणला बघत म्हणतात की शिवा रॉकीला गुंड ज्याने पाठवले होते ते हे. तर लगेचच आता शिवाला देखील धक्का बसलेला असतो आणि शिवा आता रॉकीच्या हाताकडे बघते आणि त्यानंतर आता शिवाला राग येतो आणि ताबडतोब पाना गँग आणि शिवा घरामध्ये येतात. सीताई सुद्धा पाठीमागून त्यावेळेस तिथे येते आणि आता सीताईला हे काय चाललं ते कळतच नसतं. सीताई देखील शिवाच्या पाठीमागून येते. आतमध्ये येताच आता शिवा मोठमोठ्याने लक्ष्मणला हाक मारत म्हणते की काका कुठे आहे तुम्ही, लवकर बाहेर या. तर लक्ष्मण शिवाचा आवाज ऐकतो. पटकन आता लक्ष्मण हा खाली येतो आणि तेवढ्यात आता भाऊ, उर्मिला, लक्ष्मण सगळेजण तिथे येतात. संपदा सुद्धा आलेले असतात आणि सगळेजण तिथे येताच आता शिवा लक्ष्मणला म्हणते की काका बघितलं का तुम्ही याला किती मारलं आणि किती मारायला लावलं, याला गुंडांनी मारलंय. तेव्हा आता लगेचच सीताई म्हणते की पण हे तू लक्ष्मण भाऊजींना का सांगते? तर आता शिवा म्हणते की म्हणजे हे सगळं यांनीच करायला लावलंय. ते ऐकताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि तेवढ्यात आता आशू सुद्धा तिथे आलेला असतो आणि रॉकीचा हात बघून आता आशू म्हणतो की अरे रॉकी हे सगळं काय आहे? तर शिवा आता लक्ष्मणला म्हणते की काका माझा विश्वासच बसत नाही, हे सगळं तुम्ही करायला लावलंय. आणि लगेच शिवा म्हणते की अहो तुम्हाला माहिती आहे का आय एसची त्याची ट्रेनिंग होती आणि त्याची एक वर्षाची मेहनत यामुळे वाया गेली. शिवा म्हणते की तो I S होणार होता पण त्या त्या त्याचं तुम्ही अख्खं वर्ष वाया घालवलं. काका तुम्ही हे सगळं का केलं आणि तुम्ही त्याला मारायला गुंड पाठवले? अहो त्याच्याकडे बघा ना, त्याचा हात फ्रॅक्चर झालाय, का पाठवले तुम्ही त्याला गुंड? असा प्रश्न आता आशू समोर शिवा आता लक्ष्मणला करते. लक्ष्मणला आता काही बोलताच येत नसतं आणि लगेच आता बोट करत शिवा म्हणते की तो रॉकीची ही जी अवस्था झाली ती काका फक्त तुमच्यामुळे झाली. ती ऐकताच आता आशू म्हणतो की शिवा तू काय बोलतेस, काका असं कशाला करतील? आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की मला याच प्रश्नाचं उत्तर हवंय, का केलं काका तुम्ही असं? तर लक्ष्मण म्हणतो मी असं काहीच केलेलं नाहीये. आणि लगेच आता लक्ष्मणकडे बोट करत शिवा म्हणते की ज्या गुंडांना तुम्ही मारायला सुपारी दिली होती त्या गुंडांनी ते घरी येऊन सा तुमचं नाव सांगितलं. ते ऐकताच आता लक्ष्मणला आपण त्या गुंडांना सुहास आणि कीर्तीसमोर कसे सांगितलं होतं त्याला मारू नका, फक्त समज द्या, पण आता सुहास कीर्तीने त्या रॉकीला चांगले हातपाय तोडायचे सांगितले होते. ही गोष्ट आता लक्ष्मणला माहीत नव्हती नसते आणि लक्ष्मणला मोठा धक्का बसलेला असतो. आणि लगेच आता शिवा म्हणते की काका मी आतापर्यंत तुमचा रिस्पेक्ट करत होते पण तुम्ही हे जे काही केलं ना त्यामुळे. तर लगेच सीताई म्हणते की शिवा अगं तू काय बोलतेस आणि तू कुणाशी बोलतेस हे तरी तुला कळतंय का? तर शिवा म्हणते हो मला चांगलंच कळतंय. आणि लगेच आता शिवा मोठ्या आवाजात रागाने म्हणते की मी नात्याचा आणि वयाचा मान ठेवून तुम्हाला बोलते की तुम्ही हे सगळं का करायला सांगितलं? तर तेवढ्यात आता राग येऊन आता लक्ष्मण देखील म्हणतो की मी फक्त त्याला मारायचं सांगितलं नव्हतं तर समज द्यायला सांगितलं होतं. ते ऐकताच आता सीताई आणि आशूला मात्र मोठा धक्का बसलेला असतो आणि काही ना काही कारणास्तव लक्ष्मण यामध्ये सहभागी आहे हे आता आशूच्या लक्षात आलेलं असतं. आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की का काका पण रॉकीने असं का बगड बिघडवलं तुमचं? तेवढ्यात मग लगेच कीर्ती बोट करत म्हणते की हे बघ शिवा, तू काकाशी बोलते तर अशा भाषेत बोलू नकोस, नीट बोल. तर भाऊ आता कीर्तीला म्हणतात की कीर्ती तू थांब. भाऊ म्हणतात की लक्ष्मण तू याला धमकायला सांगितलं होतंस खरं, असं तुमच्यामध्ये काय घडलं रे?
भाऊ म्हणतात अरे तो खूप हुशार मुलगा आहे आणि त्याचं ट्रेनिंग होतं, त्याची काय अवस्था झाली बघितलंस का तू? आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की बोला ना काका, काय कारण होतं? तर आता लगेचच लक्ष्मण म्हणतो की संपदावर प्रेम करायची याला काय गरज होती? याची आता ही जी अवस्था झाली ती फक्त या याने संपदावरती हे जे काही केलं ना त्याच्यामुळे झाली. ती ऐकून आता सगळे जणांना मोठा शॉक बसलेला असतो. आणि लगेच आता शिवा म्हणते काका तुम्ही काय बोलता आहे? लक्ष्मण आता रागाने म्हणतो विचार ना तुझ्या मित्राला, विचार आणि बोलणारे आता. आणि लगेच आता शिवाला धक्का बसून शिवा रॉकीकडे बघत म्हणते रॉकी, पण तेवढ्याच संपदा पुढे येते आणि म्हणते की एक मिनिट, यात रॉकीची फक्त चूक नाही, आमचं दोघांचाही एकमेकांवर. तर लगेच बोट करत लक्ष्मण म्हणतो की संपदा तोंडातून एक सुद्धा शब्द काढू नकोस, तोंड बंद ठेव. आणि तेवढ्यात आता रॉकी म्हणतो काका एक मिनिट तुम्ही आमचं ऐकून घ्या ना. तर लक्ष्मण म्हणतो पुन्हा मला तोंड दाखवू नकोस, याला घरात कोणी घेतलं? आणि लगेच आता शिवा म्हणते की संपदा हे सगळं, तर कीर्ती म्हणते की खरं आहे हे आणि तुला माहीत नव्हतं काय? तुला हे सगळं माहीतच असणार आणि आता नाटक करतेस. आणि आता शिवा म्हणते, शिवाने खाली मान घातलेली असते. कीर्ती म्हणते की आता मी कशी चांगली आदर्श सून, एक कशी आदर्श बायको आणि मला काही माहितीच नाही, हे असं दाखवण्याचं नाटकच करशील ना तू? कीर्ती म्हणते की मग देसाई तुझ्या नाटकाला बोलणार. तर आशू म्हणतो की ताई तू कुठलाही विषय कुठे घेऊन जाऊ नकोस. आणि तेवढ्यात आता भाऊ कीर्तीला थांबवतात आणि म्हणतात की तू थांब कीर्ती. भाऊ आता लक्ष्मणला म्हणतात की लक्ष्मण तुला हे कधी समजलं? तर आता लक्ष्मण म्हणतो की परवा. तर आता भाऊ म्हणतात की पण मग तू मला हे का नाही सांगितलंस? आणि लगेच आता भाऊ म्हणतात की तू या चांगल्या मुलाला मारायला गुंड पाठवलेस, हा पर्याय असू शकतो का? आणि तुला याची काही कल्पना नव्हती का? हा थोडाच पर्याय असू शकतो का यावर? असे भाऊ आता लक्ष्मणला विचारतात. आणि तेवढ्यात आता भाऊ म्हणतात की अरे त्या मुलाची अवस्था बघ, त्याचा हात तुटला, एकदा तरी त्याचं ऐकून घेतलं असतंस तू तर बरं झालं नसतं का? तर लक्ष्मण म्हणतो की काय ऐकून घ्यायचं? लक्ष्मण म्हणतो की ऐकून काय घ्यायचं, त्यात संपदाच्या आयुष्याचा प्रश्न होता आणि यामध्ये मी अजिबात रिस्क घेऊ शकत नाही. आणि भाऊ म्हणतात त्याच्या आयुष्याचं काय, त्याचं आयुष्य तर वाया गेलं ना. तर आता लक्ष्मण म्हणतो की त्याचा विचार मग त्यानेच करायचा होता ना. भाऊ म्हणतात लक्ष्मण काय बोलतोयस तू? आणि लगेच आता लक्ष्मण म्हणतो की त्याने हे सगळं करायच्या अगोदर, प्रेम करायच्या अगोदर याचा विचार करायला हवा होता. तर संपदा म्हणते की बाबा तुम्ही त्याला काही बोलू नका, आमचं दोघांचाही एकमेकांवर प्रेम आहे. तर लक्ष्मण म्हणतो तू एक शब्दही मध्ये बोलू नकोस. आणि लगेच आता भाऊ म्हणतात की लक्ष्मण मला सुद्धा तिची काळजी आहे. तर आता लक्ष्मण म्हणतो पण ती मुलगी माझी आहे, तेव्हा तिचे सगळे निर्णय मी घेणार. आता भाऊंना देखील धक्का बसतो. आणि लगेच आता सीताई म्हणते की अरे आपल्या घरात हे आज तुझं काय चाललंय? आणि मुळात शिवाच्या रॉकीला घेऊन आली ना, म्हणजे शिवा तुला हे सगळं माहिती होतं ना, तुला माहिती नसेल असं होऊच शकत नाही, तरीसुद्धा तू त्याला इथे घेऊन आलीस. आणि लगेच आता शिवा म्हणते की सीताई मला हे सगळं माहिती नव्हतं. तेवढ्यात आता कीर्ती म्हणते की अगं अजून किती चुकांसाठी स्वतःला खोटं बोलत असं लपून ठेवणार आहेस? कीर्ती म्हणते की अगं सगळ्यात जवळची तर तुला ही तुझी गँग आहे मग गँगमधल्या एका मुलाचं काय चालू आहे हे तुला माहीत नव्हतं का? आणि लगेच आता कीर्ती म्हणते की संपदाला या मुलांमुळे मार्क कमी पडले आणि त्याचाच फायदा उचलून तो या मुलाला घरात आणलंच ना, आणि मग तू या प्रे यांच्या प्रेमाचा मार्ग मोकळा करून दिलास असे कीर्ती आता शिवाला बोलते. आणि लगेच आता रॉकी म्हणतो नाही नाही हे खोटं आहे. तर बोट करत कीर्ती म्हणते की हे तू गप्प बस, किती जरी खोटं बोलण्याचा प्रयत्न केला ना तर सत्य हे लपणार नाही. आणि लगेच आता शिवा म्हणते की कीर्तीताई गैरसमज पसरू नका, मला खरंच माहिती नाही हे कधी झालं. तर आता कीर्ती म्हणते पण वस्तीतच झालं ना. आणि लगेच आता लक्ष्मण म्हणतो की संपदा आणि या मुलाला कीर्तीने वस्तीत बघितलंय. तर आता सगळ्यांना मोठा शॉक बसतो. तर कीर्ती म्हणते की हो, आणि माझ्यावर विश्वास नसला तर संपदा खरं काय आहे ते सांगेल ना. आणि कीर्ती म्हणते की तसंही यांच्या प्रेमाचे पुरावे देखील माझ्याकडे आहेत. आणि लगेच आता कीर्ती म्हणते की हो माझ्याकडे एक व्हिडिओ आहे. आणि लगेच कीर्ती तिचा मोबाईल काढून तो व्हिडिओ सीताईला दाखवते पाठीमागून, नंतर तो शिवाला आणि शिवानंतर भाऊंना सुद्धा कीर्ती तो व्हिडिओ दाखवते. तेव्हा सगळ्यांना रॉकी आणि संपदा एकमेकांच्या मिठीत असलेला तो व्हिडिओ बघून मोठा धक्का बसलेला असतो. आणि तेवढ्यात आता शिवा रॉकीला म्हणते की तुम्ही मला हे सगळं का नाही सांगितलं अगोदर? तर हसतच कीर्ती म्हणते की परत झालं सुरू आता नाटक. आणि तेवढ्यात आता रॉकी म्हणतो की तुम्ही शिवाला यामध्ये धरू नका कारण तिला खरंच यामधलं माहिती नाही. तर संपदा म्हणते की हो आम्ही भेटायचो पण शिवाला याबद्दल काहीच कल्पना नव्हती. आणि तेवढ्यात आता हसतच कीर्ती म्हणते घ्या उंदराला मांजर साक्ष. आणि लगेच आता आशू म्हणतो की ताई सगळे सांगतात तर खरंच शिवाला माहिती नसेल. कीर्ती म्हणते की हो का? कीर्ती म्हणते की शिवाला माहीत नसेल पण तिच्या गँगला तर माहिती असेल ना. आणि लगेच आता कीर्ती पाना गँगच्या डिप्परला विचारते की तुला माहिती होतं का? तर डिप्पर म्हणतो नाही. त्यानंतर स्टेपनीला जेव्हा आता कीर्ती विचारते तर लगेचच आता स्टेपनी म्हणतो हो मला माहिती होतं. तर रागाने शिवा आता स्टेपनीकडे बघते आणि शिवाला मोठा धक्का बसतो. स्टेपनीला माहीत असताना सुद्धा आपल्याला स्टेपनीने सांगितलं नाही याचा आता शिवाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि लगेच आता शिवा म्हणते की पण काका तुम्हाला हे माहिती होतं तर त्या अगोदर मला तुम्ही एकदा सांगायचं ना. तर लक्ष्मण म्हणतो की माझ्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न होता. तर शिवा म्हणते की पण काका हे करणं असं चुकीचं आहे. आणि त्यानंतर आता सुहास आणि कीर्ती खूप खुश होऊन बेडरूममध्ये येतात आणि लगेच आता सुहास म्हणतो की केटू डार्लिंग, प्रत्येकाच्या भावनांशी खेळून आपण किती यांचा फायदा घेतोय. तर आता कीर्ती म्हणते की मग? तर तेवढ्यात लक्ष्मण दरवाजात आलेला असतो आणि लक्ष्मणनी आता सुहास आणि कीर्तीचे बोलणे ऐकून आता लक्ष्मण समोर कीर्ती आणि सुहासचे भयानक सत्य आलेले असते आणि हे सगळं जे कोणी केलं तर ते कीर्ती आणि सुहासने केल्याचे सत्य समोर येऊन आता लक्ष्मण शिवाला आता हे सत्य सांगणार का? आणि हे सत्य कळताच कीर्ती आणि सुहासच्या भयानक सत्याने शिवा आता कीर्ती आणि सुहासला काय शिक्षा करणार हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.